फॉलच्या कॅरीबॅगचा असा उपयोग बघून तुम्ही चकितच होणार. फॉलच्या कॅरीबॅग कधी फेकू नका किंवा असे ब्लाऊज पीसचे छोटे छोटे तुकडे असतात ते सुद्धा कधी फेकू नका. त्याचा खूप सुंदर असा वापर मी आज केलेला आहे. पाच इंच डायमीटर असलेली प्लेट घेतली आणि इथे फोम घेतलेला आहे जो ब्लाऊज साडीमध्ये येतो आणि त्यानंतर मी खाली अस्तर ठेवून मध्ये फोम ठेवलेला, व-, वरती ब्लाऊज पीसचा कपडा ठेवून हा पीस सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे. मध्ये सुद्धा मी क्विल्ट केलेला आहे. त्यानंतर साडीची बॉर्डर घेतलेली आहे. सगळ्या बाजूने अशा पद्धतीने आपल्याला हे असं फ्रील ब-, बनवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे फ-, फॉलची जी कॅरी बॅग असते ती वापरायची आहे. त्यानंतर आपल्याला पॅ-, प्लास्टिक वापरायचं आहे आणि अशा पद्धतीने फ्रीलला मी पिनअप करून घेतलेला आहे. आतमध्ये पिनअप करायचा आहे नाही आणि जिथे जॉईंट आहे ना आपला तिथे तो आतमध्ये घालायचा, सगळ्या बाजूने शिवून घ्यायचा. जर तुमचे दिवे गळत असतील तर अशा पद्धतीने जर तुम्ही हे बनवलं तर तुमच्या जो जागा आहे जिथे तुम्ही दिवा ठेवता तो तेलकट होणार नाही, चिकट होणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर बनवलं तर, तर तुम्ही यावरती देवसुद्धा ठेवू शकता. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.